होय ना?
काय काय
आता काय करायचं? सांडीतनं पाणी वाहायला लागले, तळा तर एवढं भरलंय एवढं भरलंय, त्या तिकडं गेलंय चिल्लरीत पाणी घुसलंय, रस्त्यावर पाणी, गाड्या सकट माणसाचं नाही नाही, एवढं महापूर आल्यावर आलाय, काय करायचं? पण मेन म्हणजे माणसाचं पोट काय गॅसवर करून खातंय, पण तर जनावरांच्या पोटाला घालायचं काय नेमकं? आता ही लय मोठं कोड आहे, आ जनावर तर काय तळ्यातच जाऊ शकत नाही. तुम्हाला असं खोटं नाही, सांडीतनं पाणी गळतंय.
कंबरभर पाणी वाहतंय, कंबरभर पाणी सांडीत वाहतंय, पड्याला जाता येत नाही.
हा, कशी जायची आता?
दूध घालाय सुद्धा बंद झालंय आता.
आता दूध उद्यापासून मसाला काढायचं,
आणि आमच्या घरापासून गुडघ्यानं वाहतंय.
गुडघ्यानं चार वाहतीया, काय करायचं? तुमच्याकडे आहे का पाऊस?
माझी तर बोट पाक नासून गेली राव,
हम्म.
मला आज चालाय सुद्धा येत नाही. अवस्था माझी लई बेकार झाली आणि माझ्यापेक्षा जनावरांची अवस्था बेकार आहे.
अहो तुम्ही काय पोटाला आणि खाल्लं घरात बसून, जनावरांनी काय करायचं आता? आ काय करायचं?
आता घेऊ की मका, चल
घ्या की मग, नुसतं बोलायचं तुम्हाला येतं या.
मी आहे तर आडवा, तू तोड मका, कोण येते बघू.
हा हा होय होय.
हा एका बुक्कीत पाडू आता सगळी जनावर मारायची का मग?
आ जनावर मारायची का? हिंडवा म्हणते नेऊन.
हिंडवायला काय जायच येत नाही पडेल तर.
काय पुण्य म्हणते, हिंड एवढं गवत आलंय, मग रानात किती गवत असेल? आ तू जा बाया जनावर घेऊन, तुला आता कधीतरी माहिती दिली, जा तू जनावर घेऊन. आ कोण हाय का नवरी, जा तू घेऊन, बघू तू किती कामाची आहे ती, मला बघायचं.
रातभर पाऊस आहे, रातभर पाऊस आहे.
रात्र दिवस पाऊस आहे, बाहेर निघता येईना माणसाला. आ
इतकं बदा बदा पडून ही घर सुद्धा गळलं बघा वर. हो काही त्या कोपऱ्यातनं माझं घर सुद्धा गळलं, काय करायचंय?
बाई इथं पाणी खोटं नाही बघा.
हो काही बघा लय अवस्था बेकार झाली आहे.
बघा कसलं काय बांधलंय, गळायला लागलं.
अगं घर मग चांगलं मला पाऊस तुफान आहे,
नाही नाही, घर चांगलं बांधलं नाही तुम्ही, गळायला लागलं अहो. बघा पाऊस
पावसारखा येते.
आता म्हणलं जनावर आता बघा कस तरी मी होत दोघांना हाणून फाणून काय करायचे, पाऊस येतो या माणसाने. ह्यांनी काल बघा जनावर राखली, दोन वाजता नेली तर पायाला नुसत्या अशा ही झालेल्या लाल भडक बोट होऊन जखमा झाल्या.
जकड बगल दगड पाणी, सगळ्या चिपलीतनं पाणी, वरण पाणी,
आणि रात्री ह्यांनी झेंडूबाम लावलाय पायात, काय सांगायचं, आणि झोप लागत नाही तर पाय ठणका मारायला लागलं, तेव्हा तेल मी लावायला लावलं, तेल लावलं बाबा पायाला, तेव्हा रात्री जरा झोप लागली, ती बी अकराच्या मोरच झोपली आता या, काय करायचं?
पुन्हा खोबरेल तेल, खोबरेल तेल लावल्यावर जरा फरक पडला बघा.
मग तुम्ही आवाज झेंडूबाम लावायचा नसतो
काय करायचं, एवढं डोकं आहे का?
ना, मग काय खोक आहे काय?
पाऊस पाऊस यायला लागला आता.
आज काय मी मसराकडे काय जात नाही आज.
आता मका तोडू घालायचं.
हम्म. आता सरळ आपली मका तोडू आणि मका घातली शेतामध्ये.
पण मेन म्हणजे शेड मध्ये सगळ्या चिखल झाला.
आता काय करायचं मग, बाहेर सगळं जकडं बघल तकडं पाणी पाणी.
पाणी राणा माळातलं पाणी.
काय लय अवघड झालंय आज.
माणसाला कसं आहे, उन्हाळा सोसत नाही, हिवाळा नाही, पावसाळा नाही. पाऊस नाही पडला तर जग कसं म्हणतात, बया गोड पाऊस बी पडेना, पावसासाठी मी आहे केलत, पावसासाठी आमक केलत. आणि आता पाऊस पडायला लागला तर आता म्हणते ती मुलुकभर पाऊस पडतो.
तुला सांगू का, घटाच्या माळात एकदा पाऊस गावला का ती घट उठूपर्यंत पाऊस पडतो.
हा ती घाट उठोच तर पाऊस.
हे आजपर्यंत रेकॉर्ड नाही गावाना घटाच्या माळात तर टिपका बी येत नाही.
हा
घट हा असा वांजा जातो.
पण आता ह्या बाजूचे सगळीकडे पाऊस आहे.
आपल्याकडेच नाही तर ते सोलापुरात इतका महापूर आलाय, बोलायचं काम नाही. बार्शीत आलाय, धाराशिवला आलाय, लातूरला आलाय, सगळे लय पूर झाले. माणसं नदीच्या पडेल्या बाजूला एक दोर टाकते, बांधते ती, आणि इकडे ती दोर धरून माणसं ह्याकडे त्याकडे शेतात जाते, वड्यात नाही.
हम्म. मग कशाला शेतात जायचं?
आता काय करायचं, लय अवघड झालंय. लोकांच्या घरात पाणी घुसलंय, सगळ्यांचं साहित्य वाहून गेलंय, लय बेकार आहे.
हम्म.
मुलांचं शैक्षणिक साहित्य सुद्धा वाहून गेलंय. आता काय का होतं नव्हतं तेवढं सगळं वाहून गेलं. काय कराय, लय म्हणजे लय अवघड झालंय खरंच.
आमच्याकडे पाऊस आला तर सांगितलं तेवढं पाणी निघून जाईल बघा. आमच्याकडे काय घरात दुसरं असं नाही येणार.
आपल्या घरात कसं नाही, पण नदीकडच्या गावांना, नदीकडच्या गावात नाही वड्याकडच्या गावात पाणी शिरतंयच घरात.
हा नदीकडच्या गावात. होय शिरतंय.
आता आपण एक सगळ्या उंच टेकडावर आहे, म्हणजे किती जरी पाऊस पडला तर आपल्या घरात काही पाणी शिरत नाही.
हम्म. ढगफुटी झाल्यावर
ढगफुटी झाली तर आपलं घर जमिनीपासून सात आठ फूट उंच आहे, त्यामुळे पाव पाऊस येतं, खाल्लं पाणी जाईल.
होय.
हम्म काय करायचं, लय अवघड झालंय. वाहन पुलावरनं पाणी वाहत असताना घालू नका दोस्तानो.
वाहन कुठं नेऊ नका, शक्यतो का नाही घरीच बसा. घरी बसायचं तर खाया प्यायला आणायला जावं लागतंय. एखाद्याला सवय असते तेवढंच आणायचं, तेवढंच खायचं, हाय का नाही? बरोबर.
मग
शहरातल्या माणसाचं तर तेवढंच येतं. आणि आपल्यासारखी पहिली पहिली दोन दोन पहिली तर म्हणायचं तिकडे शक्यतो एवढं आणत नाही. पण आमच्या मामा मामी होती ना, त्यामुळे आम्हाला माहिती.
मग काय,
काय झालं, बॉटल थेट आलं काय?
माझा ऐका का अंगठाच पोराने बाद केलाय. पोरानं अंगठा मोडायला सांगितलं होता, त्यांनी उलटा मोडलाय.
अगं असा मोडायला लागलाय, या असा अंगठा मोडलाय ह्यांना, असं मोबाईल धरून काय करू, त्यांचं बोट असंच होतंय.
काय करायचं,
अवघड केला अहो पोराने तुम्हाला.
पोरं लय विचित्र लागली.
हे चित्र म्हणजे काय, अति चित्र झालं आपले लेकर तुम्हाला. अवघड काम आहे. गार लागायला लागले अहो.
लय अवघड. आज लय गार आहे, लय अवघड झालंय.
कपडे धुवून आली बघा, शेड मध्ये वाळाय घातली. आता दोन दिवसाची कपडे वाटले
मसराने दूध सुद्धा जास्त दिलं नाही आम्ही. आ, काय करायचं, लय अवघड झालंय.
यावर. काल दोन वाजता सगळी मस्त दूध देतेली का?
लिटर लिटर सुद्धा दूध निघालं नाही ते काय राव.
लिटर लिटर दूध,
माझे पाच पाच लिटर मसर पिणारी दूध काय तीनला सोडून पाचला बांधली, काय करायचं?
लिटर लिटर मला. हा.
रानात बी खायला गेला त्यांना काय काय
पाणी हाय गावात नाही, सगळं पाण्यातच पाणी करताय काय गावात तर हाय का रानात? बघा पाऊस चालू झाला.
झाला पावसाळा.
सकाळी तर आम्ही उ- मी जागीच होती बरं का, ह्यांनी काय झोपी गेलत, पण सात वाजल्या तरी बला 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 पाऊस सुरू.
मी आज काय बघा दोस्तानो, दूध काढलं नाही मी, घराच्या बाहेर हल्लोच नाही बघा. माझी बोट नासली, ती गर पडली आता तुम्हाला दाखवतो बघा बाई, माझी बोट कशी झाली बघा. हा बाई, कशी बोट झाली बघा. हो बाई, तुम्ही बघताय अशी बोट झाली. मी आज घराच्या बाहेर पडलो सुद्धा नाही. काय काय एकटीनं दूध काढलंय तिने. काय करायचं, लय अवघड झालंय.
तर नवऱ्याच्या मायासाठी केलं पाहिजे का? नवरा बी आपली माया करतोय म्हणल्या
आता दवाखान्यात जायचं आहे तर रस्त बंद आहे इथं.
गाड्या जात नाही.
डांबरी माने डिगनची लोटेवाडी येणार रस्ताही बंद आहे.
हो, पाऊस
आटपाडीला जाणारा रोड बंद आहे, कारण का आटपाडीच्या पुलावरनं सुद्धा पाणी वाहत आहे. म्हणजे आमचे सगळीकडे जाणारा मार्ग बंद झाले.
बंद झाले.
चारी बाजूनं फुल रस्त्यावर पाणी. काय कराय,
पाऊस परत आहे तर पाणी बी असं नाही का नाही? पाऊस परत बी पाणी
सगळे जिकडं जाईल तिकडं रस्त्यावर पाणीच पाणी. आता काय करायचं, आता फक्त तोडायची मकान, घालायची मसराला, ह्याच्याशिवाय उपाय नाही. बरोबर आहे का नाही?
तर कशाच बराबर आहे, भावाला तोडून दिली तर तोडून घालचा.
कसा तोडून देत नाही बघ. आला
म्हणायचंच आहे एवढं, म्हणायचंच आहे.
आला अंगावर तर घे शिंगावर जरा.
होय, म्हणाय काय उचलायची पण लावायचे टाळ्याला तिथं करताना का नाही भारी जाया. डोकं दुखायला लागलं काय?
मग काय डोकं डोळं लेखन कधी मला आले.
झोपा पांघरून घेऊन.
मी आज घराच्या बाहेर ना, आज तुझी तू बघ सगळं.